अहमदनगर आवाज अहमदनगर शहरात भाजप नेते नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाच्या भावना दुखावतील असं वक्तव्य केले होते तर रामगिरी महाराजांनी देखील अशा प्रकारचे वक्तव्य केल्यानं या वक्तव्याचा तीव्र पडसाद महाराष्ट्रभर उमटला होता या वक्तव्यांच्या निषेधार्थ माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वात छत्रपती संभाजीनगर ते मुंबई पर्यंत संविधान रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं ही संविधान रॅली ज्या मार्गाने गेली त्या मार्गावरील छत्रपती संभाजीनगर असा उल्लेख असलेल्या फलकांवर जलील समर्थकांनी जाणीवपूर्वक काळे फासून छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करून हिंदूंच्या भावनांना ठेस पोहोचवल्याचा आरोप हिंदुत्ववादी संघटनांनी जलील आणि त्यांच्या समर्थकांवर केले आहे माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी आता हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे चार पाच दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरहून जो मोर्चा काढला तो इम्तियाज जलील माजी खासदार त्याच्यावर पहिले गुन्हा दाखल करा कारण त्यांनी जो मोर्चा काढला समृद्धी जो मोर्चा घेऊन गेला त्याच्यावर ज्या पाट्या लावेल होत्या छत्रपती संभाजी महाराज नगर तर त्या आरामखोरांनी त्यांना त्यांच्या माणसाला आदेश दिले ते नावं पुसून टाकले त्यांनी याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे नाही तर अन्याय काही दिवसांनी काही दिवसांनी नाही एक दोन चार दिवसातच आम्ही कोपरगाव शहर बंद ठेवू जी छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला जी काळीमा असण्याचं जे काम इम्तिहास दलील सारख्या खासदारांनी केलं त्याचा पहिल्यांदा मी विश्व हिंदू परिषद भजन दल म्हणून एक निषेध करतो आणि विषय दुसरा की जर छत्रपती संभाजी महाराजांचं अस्तित्व संपवणं जर तुमच्या मुघलांना औरंगजेबाला जर जमलं नाही जे तुमच्या बापांना जमलं नाही ते तुमच्या पिलावळ तुम्ही आमचं काहीच करू शकत नाही छत्रपतींचं नाव छत्रपतींची धोरणं आणि छत्रपतींचं शासन हे तुमच्या कित्येक पटीने मोठं आहे तुम्ही त्याला काळा काळ्या कलरने तुम्ही ते पुसू शकत नाही छत्रपती आमचे दैवत आहेत आणि शेवटचं जाता आता एकच सांगून जातो का जर छत्रपतींच्या नावाला किंवा छत्रपतींच्या विचाराला धक्का लावण्यात जर दर काम जर अंत्य दलील करत असेल तर ता त्याला विश्व हिंदू परिषद महाराष्ट्रात कुठेही फिरू देणार नाही आणि जर त्याची ताकद असेल जर एम आय एमचं कोपरगाव शहरात कोपरगाव तालुक्यात नगर जिल्ह्यात वर्चस्व असेल तर त्यांनी कोपरगाव शहरात यावे आणि खुल्या आम्हाला सांगावं की छत्रपती शिवाजी महाराज चौकात आम्ही आलो आहे तुम्ही या आम्ही तुम्हाला दाखवून देऊ तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारावर चालणारं बजरंग दल धर्मवीर छत्रपती श्री छत्रपती शिवाजी महाराज याच्या अनुषंगाने यांच्या शासनाने चालणारं बजरंग दल हे काय काय करू शकतं आम्ही त्यात लहूजी वास्तदांचे रक्ताचे वंशज आहोत आम्ही तुम्हाला दाखवून देऊ दानपट्टा कसा चालवायचा असतो थांबतो जयसराव माजी खासदार एम एम चे जलील यांनी मुंबई येथे जो मोर्चा काढला होता धर्मवीर संभाजी महाराज यांचे जे फलक होते त्या फलकाला त्यांनी विटंबना करून हिंदूंची धर्म भावना आहे तर आमची एक मागणी सकल हिंदू समाज व शिवशंभो संघटना म्हणून की याच्यावर गुन्हे दाखल झाले जेही लोक जे आधी आसन त्यांनी ही कारवाई केली आहे तर यांच्यावर गुन्हे दाखल व्हा नाही तर ही जेही स्टाईलमध्ये कळन या लोकांना त्या प्रतिउत्तर आम्ही द्यायला तयार आहे आणि आणि असं समजू नये की त्यांनी की तुम्ही केलं म्हणजे आम्ही शांत बसू आम्हाला पण प्रतिउत्तर देता येतं जय श्रीराम जलील याने चार पाच दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर ते मुंबई येथे हा जो मोर्चा काढला त्या मोर्चा दरम्यान हायवेवरती जेवढे पण छत्रपती संभाजी महाराजांचे फलक होते किलोमीटरचे त्या एम आय एमच्या यांनी त्या छत्रपती संभाजीनगर या, या नावावरती काळे फासले आणि त्या फलकांची ना तोडफोड केली आहे ही तोडफोड म्हणजे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला काळं फासणं म्हणजे सकल हिंदू समाज आणि शिवशंभू भक्तांच्या तोंडाला काळं फासण्यासारखं आहे आणि या सकल हिंदू समाजाच्या सर्वांच्या भावना दुखावल्या गेले आमची प्रशासनाला नम्र विनंती आत्ता आम्ही इथं इम्तियाज जलीलवर गुन्हा दाखल करण्यासाठी आलेलो आहेत आणि प्रशासनाने आत्ताच्या आता, आता लवकर लवकर इथं गुन्हा दाखल करून घ्यावा तसेच या आजच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक तालुक्यामध्ये या इम्तियाज जलीलच्या विरोधात सर्व शिवशंभू भक्त सकल हिंदू समाजाच्या वतीने गुन्हा दाखल होणार आहेत तरी आम्ही इथून गुन्हा दाखल झाल्याशिवाय इथून हटणार नाही आम्ही शहरामध्ये पण आणि तालुक्यामध्ये पण दोन्हीकडे आम्ही गुन्हा दाखल करणार आहोत आणि त्या इम्तियाज जलीलला एक इशारा देतोय का पुन्हा परत छत्रपती संभाजीनगरच्या नावाला हात जरी लागला तर तुमचे हात तोडल्याशिवाय राहणार नाही इम्तियाज जलील या नालायक्याने काढलेल्या त्या मोर्चा दरम्यान धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचं जे नाव पुसून नाव पुसून जे हिंदुत्वावादी सर्व विचारधारांच्या भावना दुखावल्या आहेत त्याने नाव पुसून प्रतिमा पुसली जात नाही हे त्याला कळावं त्यावर लवकरात लवकर प्रशासनानं गुन्हा दाखल करावा या सर्व मागण्यांसाठी आम्ही आज सकल हिंदू समाज कोपरगाव त्याचा निषेध करण्यासाठी इथे आलेलो आहेत लवकरात लवकर या इम्तियाज गुन्हा दाखल व्हावा अन्यथा याचे प्रत्युत्तर लवकरच मिळेल रिपोर्ट टाईम्स ऑफ अहमदनगर